Maharashtra राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब आज Mantralaya त विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शालेय शिक्षण मंत्री पदाचा पदभार स्वीकारणार आहेत. त्यापूर्वी भुसे साहेबांनी नाशिक येथील जिल्हा अधिकारी कार्यालयात विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. आज मुंबईला जात असताना प्रवासादरम्यान वेगळी संकल्पना राबवत भुसे साहेब तीन चार तास विद्यार्थ्यांसोबत गप्पा मारणार आहेत. या संवाद दरम्यान विद्यार्थ्यांच्या सूचना ऐकून त्यांचे अनुभव आणि अपेक्षा जाणून घेणे महत्त्वाचे आहे, असे भुसे साहेबांनी सांगितले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना भुसे साहेबांनी सांगितले की योग्य पद्धतीने काम करून सकारात्मक बदल घडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. विभागासाठी रोडमॅप निश्चित करून काम सुरू करण्यात येईल. अनेक मागण्या पूर्ण करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिले जातील. शिक्षण विभागातील सर्व अधिकारी, शिक्षक, ग्रामसेवक आणि कर्मचाऱ्यांसोबत एकजुटीने काम करून विभागाचा सर्वांगीण विकास साधला जाईल. पालकांकडूनही अपेक्षा आणि सूचना घेत त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्याचे सांगितले. विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून शिक्षण क्षेत्रामध्ये सुधारणा घडवण्याचा उद्देश आहे, असेही सांगितले. राज्यातील दोनशेपेक्षा जास्त शाळा आदर्श शाळा म्हणून विकसित करण्यात आल्या असून काही ठिकाणी शाळा बांधण्याची कामे प्रगतीपथावर आहेत, तर काही ठिकाणी दुरुस्तीची कामे सुरू आहेत. विभागातील सर्व कामे ही पारदर्शक पद्धतीने व विश्वासाने करण्यात येतील. भुसे साहेब शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांच्या या कार्यातून शिक्षण क्षेत्राचा विकास आणि गुणवत्तेची उंची नक्कीच वाढेल.